शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल. शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर महिना आहे, जवळपास दिवाळी आलेली आहे. आता सोयाबीन काढणीच्या नंतर शेतकरी मित्र सर्वच जण जवळपास टरबूजची लागवड करतात. त्याच्यासाठी मी काही व्हरायटीचे नाव सजेस्ट करणार आहे शेतकरी मित्रांनो. सिमॉन सीड्स कंपनीची अगोदर बाहू नावाने यायची व्हरायटी मागच्या वर्षी, आता ती BH1 Bhujang नावाने येते शेतकरी मित्रांनो, लक्षात असू द्या. BH1 Bhujang ही घ्यायची आहे. थंडी आणि पावसाळ्यासाठी माग आपण दिलेली आहे यावर्षी सुद्धा. आणि आता थंडीमध्ये जास्तीत जास्त सिमॉन्स प्लस ही व्हरायटी एक्सलंट रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. याचे साईज, सेटिंग कुठेही प्रॉब्लेम येणार नाही, ही व्हरायटी चांगली आहे. आणि आमच्या एरियामध्ये बाउन्स बाउन्स ही व्हरायटीसुद्धा आपण दिलेली आहे. याचे पण चांगले 2 वर्षापासून चांगले रिझल्ट आहेत, ही सुद्धा आपण घेऊ शकता. त्याच्यानंतर सिमॉन सीड्सचे ग्रुप आहे, दुसरा ग्रुप आहे सिस्को. सिस्को सीड्सची हे सूर्या नावाची व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. याचे सुद्धा रिझल्ट एक्सलंट आहे, साईज आणि सेटिंग खूप चांगली आहे. 7-8 किलोपर्यंत याचे सुद्धा फळ जातात. आणि मी जेवढे हे तिन्ही चारही व्हेरायटी सांगितल्या शेतकरी मित्रांनो, यांचे प्रत्येकाची फळाची साईज हे आपल्याला 3 ते 7, 7.5 किंवा 8 किलोपर्यंत जाते. जास्तीत जास्त आपण 10 किलोसुद्धा आपण घेतलेलं आहे यांचे. आणि यांचं सगळ्यांचं ॲव्हरेज आपण जर उत्पन्न बघायचं म्हटलं तर 22 ते 30 टनापर्यंत आपण यांचा ॲव्हरेज घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. तरी आपण या हंगामामध्ये जर टरबूज लावत असणार तर आपण ह्या चारपैकी कोणतीही व्हेरायटी निवडू शकता, एवढं मी सांगू इच्छितो. धन्यवाद.